जर रस्ते खराब असतील तर लोकांनी टोल का भरायचा? तुमच्या आमच्या मनातला हा प्रश्न विचारलाय सर्वोच्च न्यायालयानं. रस्त्यावर खड्डे असतील, वाहतूक कोंडी होत असेल तर नागरिकांकडून टोल वसुली करणं चुकीचं आहे असं सांगत सरन्यायाधीश भूषण गवईंनी सरकारला फटकारलंय. खराब रस्त्यांमुळे फक्त पाच किलोमीटरच्या प्रवासालाही तासन तास द्यावे लागल्यानं गवईंनी संताप व्यक्त केलाय. खराब रस्त्यांबाबत सर्वोच्च न्यायालयानं नेमकं काय म्हटलंय, काय आदेश दिलाय आणि याचा काय परिणाम होऊ शकतो, सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. स्वच्छ पाणी मिळावं, चांगले रस्ते मिळावे म्हणून आपण सगळेच सरकारकडे कर भरतो. टोल वसुली हा त्यातलाच भाग. रस्त्यांची निगा राखावी, स्वच्छ, सुंदर आणि खड्डेमुक्त रस्ते मिळावे म्हणून राज्य किंवा राष्ट्रीय महामार्गांवर टोल नाके उभारले जातात. पण टोल वसुली होणारे रस्ते खरंच चांगले असतात का? नेमका हाच प्रश्न सर्वोच्च न्यायालयासमोर गेला आणि आपल्या मनातले प्रश्न सरन्यायाधीशांसमोर आले. रस्ते खराब असतील तर सरकार नागरिकांकडून टोल वसुली करू शकत नाही अशा शब्दात सरन्यायाधीश भूषण गवईंनी सरकारला खडसावलं आणि सरकारची याचिका फेटाळून लावली. खरं तर हे सगळं प्रकरण आहे केरळमधलं. रस्ता खराब असल्यानं त्रिशूर जिल्ह्यातल्या पालियक्कारामध्ये राष्ट्रीय महामार्गावरच्या टोल वसुलीचं हे प्रकरण आहे. रस्ता खराब असल्यानं N H five forty four या मार्गावर टोल वसुली करण्याला केरळ हायकोर्टानं स्थगिती आणली. या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि कंत्राटदार कंपनीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेवर न्यायालयात खंडपीठासमोर सुनावणी झाली. सरन्यायाधीश भूषण गवई, न्यायाधीश विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं या सुनावणीत हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवला. गवई यांच्या अध्यक्षतेखालच्या या खंडपीठानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि कंत्राटदार कंपनीनं दाखल केलेली याचिका फेटाळून लावली. यावेळी न्यायालयानं म्हटलं की टोल भरणाऱ्या लोकांनी चांगल्या रस्त्याची मागणी करणं हा त्यांचा अधिकार आहे. जर त्यांच्या अधिकारांचं रक्षण होत नसेल तर एन एच ए आय किंवा त्यांचे प्रतिनिधी टोल वसूल करू शकत नाहीत. टोल वसुलीमुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानीपेक्षा नागरिकांचं कल्याण अधिक महत्त्वाचं आहे असं खंडपीठानं स्पष्ट केलं. सर्वोच्च न्यायालयानं पुढे असंही म्हटलं की ज्या रस्त्यांसाठी नागरिकांनी आधीच कर भरलाय त्या रस्त्यांवर त्यांना कोणत्याही अडथळ्यांशिवाय प्रवास करता यायला हवा. खराब रस्त्यांमुळे त्यांना अतिरिक्त कर भरावा लागू नये असा खडसावणारा आदेश गवईंच्या खंडपीठानं दिला. खड्ड्यांनी भरलेले किंवा वाहतूक कोंडीमुळे जाण्यायोग्य नसलेल्या महामार्गांवर प्रवाशांना टोल भरण्यास भाग पाडलं जाऊ शकत नाही असा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला. हा आदेश देताना त्रिशूर जिल्ह्यातल्या पलियाक्कारा इथल्या टोल नाक्यावरच्या वसुलीवर केरळ उच्च न्यायालयाने दिलेल्या बंदी आदेशाला न्यायालयानं कायम ठेवलेला आहे. या सुनावणीवेळी सरन्यायाधीश बी आर गवई यांनी राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे, वाहतूक कोंडी यावरून प्रशासनाचे कान उपटले. या सुनावणीत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं असा युक्तिवाद केला की वाहतूक कोंडी केवळ काही विशिष्ट ठिकाणी होते. यावर न्यायालयानं म्हटलं की पासष्ट किलोमीटरच्या मार्गावर जर पाच किलोमीटरचा रस्ताही खराब असेल तर त्याचा परिणाम संपूर्ण मार्गावर होतो आणि प्रवासाला लागणारा वेळ निश्चित वाढतो. काही दिवसांपूर्वी एडापल्ली मनुथी विभाग बारा तास ठप्प झाला होता. हे समोर आणताना गवईंनी आर्थिक बाबींकडे लक्ष वेधलंय. ते म्हणाले, एकाच रस्त्यावरून जाण्यासाठी बारा तास लागत असतील तर कुणी दीडशे रुपये टोल कशासाठी द्यावा? हा लोकांवर होणारा अन्याय आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत टोल वसूल करणं योग्य असू शकत नाही, असंही खंडपीठानं म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयाचा हा ऐतिहासिक निर्णय मानला जातोय. न्यायालयाच्या या निर्णयामुळे देशभरातील वाहन चालकांना मोठा दिलासा मिळालाय. यापुढे रस्ते खराब आढळले तर टोल भरण्यापासून मुक्ती मिळू शकते. हे प्रकरण केरळ हायकोर्टाशी संबंधित असलं तरी महाराष्ट्रातही रस्त्यांची समस्या कायम आहे. त्यामुळे इथं देखील वाहनधारकांसाठी टोल सक्ती यावर प्रश्न उपस्थित होत आहेत. आता गणपती येत आहेत, त्यामुळे चाकरमानी कोकणात जाणार असतील आणि त्यावेळी खराब रस्त्यांमुळे घरी जायला किंवा गावी पोहोचायला वेळ लागू शकतो. सध्या तरी सरकारनं टोल मुक्ती केलेली आहे किंवा या काळात टोल वसूल केला जात नाही, पण वर्षभराचं काय? त्यावेळीच तर आपल्याला टोल द्यावा लागतो आणि रस्ते खराब असल्यामुळं वाहतूक कोंडीचा प्रश्न येतो, घरी जायला वेळ होतो. या सगळ्या समस्यांवर सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जातोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.